ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली कामोठे CBD police ठाण्याच्या हद्दीत चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरांनी 3 महिलांसह 4 जणांच्या अंगावरील 2.25 लाख रुपये किमतीचे दागिने लुटून पलायन केले. पोलिसांनी त्यांच्याविरोधात जबरीचे गुन्हे दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. चेन स्नॅचिंगच्या घटनांमुळे महिला वर्गात लुटारूंची पुन्हा दहशत निर्माण झाली आहे. कळंबोली सेक्टर 6मध्ये राहणारी संयोगिता शुक्ला ही आपल्या मैत्रिणीसह बहिणीच्या मुलांना शाळेतून आणण्यासाठी शाळेत पायी चालत जात होती. रोडपाली तलावाच्या गेटजवळ पल्सरवरून आलेल्या 2 लुटारूंपैकी पाठीमागे बसलेल्या लुटारूने 1.5 तोळे वजनाची सोन्याची चेन घेऊन पलायन केले. त्यानंतर कामोठेतील मालवण तडका हॉटेलजवळ आदिती सिंग ही विवाहिता मुलगी व मैत्रिणीसह स्कूटीवरून आपल्या घरी जात होती. KTM दुचाकीवरून आलेल्या दोघा लुटारूंपैकी पाठीमागे बसलेल्या लुटारूने आदिती सिंग हिच्या गळ्यातील 18 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र खेचून पलायन केले. त्याच दिवशी सायन पनवेल मार्गावर KTM दुचाकीवरून आलेल्या दोघा लुटारूंनी CBD Belapur येथे अवघ्या 15 मिनिटात दोघांचे दागिने व इतर ऐवज लुटून पलायन केले. पोलिसांकडून या लुटारूंचा शोध घेण्यात येत असला तरी चेन स्नॅचिंगच्या वाढत्या घटनांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत.